एकोणीसशे सत्तेचाळीस भारत स्वतंत्रच करायचा आहे आणि संविधान दिवस सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास तोपर्यंत थांबायचं नाही. तर आज करायचं आहे आपल्याला अमेरिका आणि भारताचा शोध मोहीम कशी, केव्हा आणि त्या मोहिमेसाठी काय काय कारण होते ते सगळ्या काही गोष्टी आपण शिकणार आहोत. चला शोध लावायला चलो. बघा काय आहे अमेरिका खंड व भारताचा सागरी मार्ग शोधामागील ऐतिहासिक पार्श्वभूमी काय आहे. बरं का का शोध लावायचा होता? शोध अमेरिका खंडाचा लावायचा नव्हता, भारताचा लावायचा होता, म्हणजे एशिया खंडाचा शोध लावायचा होता. का बरं? तर युरोपिया आशिया जुने मार्ग त्याच्यामध्ये काय प्रॉब्लेम झाले होते, कॉन्स्टँटिनोपल काय आहे आणि नवीन सागरी मार्ग का, ह्या गोष्टीचे उत्तर आपल्याला समोर व्हिडिओज मध्ये मिळतील एकदम चांगल्या प्रकारे. कुर्सी की पेटी बांध लो, शांततेत एकदम कॉन्सन्ट्रेशन सगळ्या गोष्टी ऐकायच्या आहे, एकदा समजून घ्यायचं, नंतर तुम्हाला नोट्स मिळतील, परत परत काही चेक करण्याची गरज पडणार नाही कुठेच. नेक्स्ट बघा आता काय झालं की युरोप आणि एशियामध्ये व्यापारी मार्ग जो होता त्याच्यासाठी एक महत्वाचं केंद्र होतं कॉन्स्टँटिनोपल. काय? कॉन्स्टँटिनोपल हे खूप महत्वाचं व्यापारी केंद्र होतं, जो काही व्यापार व्हायचा. तर कोणता व्यापार व्हायचा? भारतामध्ये असं काय होतं की युरोपीय देशांना ते खूप आवडायचं. आता त्यांचं जे खाणं पिणं पाहिलं असेल तुम्ही, एकदम बेचव खाणं, त्याला काही चव नाही वगैरे काही नाही. आपल्या भारतामध्ये काय असायचं? स्पायसी, एकदम टेस्टी, कांदा लसूण मसाल्याचे सगळे पदार्थ या भारताकडून या कॉन्स्टँटिनोपल या केंद्रामधून युरोपला पोहोचायचे. कुठे पोहोचायचे? युरोपला. ठीक आहे, जय श्रीकृष्ण सर्वांना, काही विषय नाही. सगळे मग मसालेच का हो फक्त? नाही, रेशीम, मलमलीचे सगळे साहित्य, सुती कापड. आता तुम्हाला माहिती आहे भारतामध्ये काळी मुद्रा म्हणजे त्याला रेगूर म्हणतो आपण, ती मोठ्या प्रमाणात सापडते आणि भारतामध्ये कापसाचे उत्पन्न जास्त होते, त्याच्यामुळे तिथे सुती कापड निर्माण जास्त होते. या कापडालाही युरोपमध्ये खूप मागणी होती. ठीक आहे, पुढे चला. मग प्रमुख मार्ग कोणता होता गड्या कॉन्स्टँटिनोपल पर्यंत पोहोचण्याचा? एकच प्रमुख मार्ग होता, त्याला आपण म्हणायचो खुश्कीचा मार्ग. खुश्कीचा मार्ग म्हणजे जमिनीच्या मार्गाने. कोणत्या मार्गाने? जमिनीच्या. मग केंद्राचं महत्व काय तुम्हाला सांगितलं, एकमेव असं जे केंद्र होतं, जगातला सर्व व्यापार त्याच केंद्रामधून व्हायचा. कॉन्स्टँटिनोपल म्हणजे आत्ताचं कोणतं शहर आहे? इस्तानबुल. कोणतं शहर आहे आत्ताचं? इस्तानबुल. ही होती पार्श्वभूमी. की चला बॉ, काय काय होतं या कॉन्स्टँटिनोपलच्या अगोदर, की सागरी मार्गाचा शोध का लागला? मग एवढं सगळं असताना सागरी मार्गाच्या शोधाची काय गरज? अशी कोणती घटना घडली की ज्याने डायरेक्ट अमेरिका आणि भारतासारख्या एशिया खंडाचा शोध लागला आणि जगाला नवीन देश कळाले? काय असेल याच्या मागची पार्श्वभूमी? चला तर बघूया. पहिलं, चौदाशे त्रेपन्न इतिहास, जगाचा इतिहास बदलून गेला या वर्षी. चौदाशे त्रेपन्न ला असं काय झालं? कॉन्स्टँटिनोपलचा पाडाव झाला. म्हणजे काय झालं, चौदाशे त्रेपन्न मध्ये ऑटोमन तुर्कांनी ऑटोमन तुर्कांनी यांनी काय केलं, कॉन्स्टँटिनोपल हे शहर जिंकून घेतलं. आता ते का जिंकलं असेल त्याच्याही मागे तुम्हाला कारण माहिती आहे की कॉन्स्टँटिनोपल मधून सर्वच्या सर्व व्यापार व्हायचा. ऑटोमन तुर्कांना काय वाटलं, या शहरावर जर आपण कब्जा केला तर आपण जगातले राजे राज्यकर्ते बनणार, सगळ्यात श्रीमंत बनणार, सगळ्या गोष्टी आपल्या म्हणण्यानुसार चालणार. म्हणून कॉन्स्टँटिनोपलने सॉरी ऑटोमन तुर्कांनी कॉन्स्टँटिनोपल हे शहर जिंकले. ठीक आहे, आता मी त्याच्यावरती काही असं करत नाहीये, का तुम्हाला समजायला सोपं जाईल. थेट परिणाम काय झाला मग आता तुम्हाला माहिती आहे, कॉन्स्टँटिनोपल जर जिंकलं, ठीक आहे, कॉन्स्टँटिनोपल जिंकलं, रस्ते ब्लॉक झाले, रस्ते बंद झाले, भारतातील जो मसाले, रेशीम, सुती कापड ह्या ज्या काही गोष्टी तिकडे जात होत्या, भारत म्हटल्यापेक्षा एशिया खंडाजवळच्या ज्या काही गोष्टी तिकडे जात होत्या त्या जाणं बंद झाल्या किंवा त्यांचे काय वाढले असतील. आता जर तुम्हाला इथून द्यायचे तर तुम्हाला एक्स्ट्रा काहीतरी द्यावं लागेल ना, एक्स्ट्रा पे करावं लागेल, त्यांची मनमानी कारभार वगैरे सगळ्या गोष्टी ऐकून घ्याव्या लागतील. ठीक आहे, आणीबाणी, युरोप आणि व्यापार पूर्णपणे ठप्प झाला. जमिनीचा एकच मार्ग होता ना, आणि तोही कोणत्या शहरामधून जायचा, कॉन्स्टँटिनोपल या शहरामधून जायचा. ठीक आहे, ओके, व्हेरी गुड, सर्वांना जय श्रीकृष्ण. काही विषय नाही. मग जमिनी मार्ग ठप्प झाला, मग आता करायचं काय, आता काय करायचं? मग सगळ्यांनी काय ठरवलं, सागरी मार्ग. कोणता मार्ग? एकमेव पर्याय उरला आता सागरी मार्ग, कारण त्यावेळेस तर काही हवाई जहाज नव्हते, उडता फिरू काही नव्हतं त्यावेळेस, असं होतं का काही नाही. कॉन्स्टँटिनोपलला जेव्हा चौदाशे त्रेपन्न मध्ये ऑटोमन तुर्कांनी आपलं केंद्र बनवलं, ऑटोमन तुर्कांनी बनवलं, लक्षात ठेवा, तेव्हा पूर्ण व्यापार ठप्प झाला. मग काय आता व्यापारच ठप्प झाला का? बघा, मसाल्यांचा तुटवडा, मसाल्यांचा तुटवडा पडला, वाढलेला खर्च. आता बरोबर आहे ना, जे काही थोडे बहुत व्यापारी काही ना काही माल आणायचे त्याच्यावर अरब आणि तुर्की यांची मक्तेदारी असायची. नाही, लगान देना पडेगा, दुगना लगान, तिगना लगान, मालांच्या किमती वाढल्या. ठीक आहे, मालांच्या किमती वाढल्या तर तिकडेही मालांची किमती वाढल्यानंतर काय होते, लोक वापरणं, त्या वस्तू यूज करणं बंद करतात किंवा कमी करतात. ठीक आहे, राजकीय अडसर, ऑटोमन तुर्कांशी संघर्ष संघर्ष करणं त्यावेळेस कोणाची हिंमत नव्हती. ठीक आहे, आवाज येत नाहीये, आवाज येत नाहीये का? सांगा मला एकदा कमेंट बॉक्समध्ये, एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगा मला, आवाज येत नाहीये का?
ओके आहे आवाज, खरखर येत आहे, क्लिअर आहे ना? बरं, काही विषय नाही, थोडंसं ऍडजस्ट करा, मी आता नंतर तुम्हाला चांगली सेटिंग करून देईल माईकची. बरं, आपण कुठं होतो? राजकीय अडसर. ऑटोमन तुर्कां ऑटोमन तुर्कांना लष्करी त्यांना लष्करी दृष्ट्या लढाई करणं बाकीच्या युरोपियन देशांना किंवा एशियन देशांना त्यावेळेस शक्य नव्हतं आणि एकमेव पर्याय एकच उरला, मग सागरी मार्ग. चलो समंदर के किनारे किनारे से पाहू कोणता एखादा खंड भेटतो का आपल्याला, कोणता म्हणजे समुद्र किनाऱ्यावरती जाऊन आपण एशिया खंडापर्यंत पोहोचू शकतो का, हे युरोपियन देशांच्या मनामध्ये येऊ लागलं. ठीक आहे, ओके, काही विषय नाही. राधे राधे सर्वांना. बर, काय कारण असतील? पहिलं कारण मसाल्यांचा तुटवडा, व्यापार खर्च वाढला, समुद्र मार्ग हा एकमेव पर्याय उरला आता, आणि अरब तुर्कांचा अडसर. अरब आणि तुर्कांनी कॉन्स्टँटिनोपल जिंकून घेतलं, त्याच्यामुळे लष्करी दृष्ट्या तिथे लढाई करून ते शहर परत मिळवणं कोणासाठी शक्य नव्हतं. ठीक आहे, क्लिअर आहे सर्व गोष्टी इथपर्यंत? चलायचं पुढं सांगा. चलो, व्हिडिओ क्लिअर दिसत नाहीये, क्वालिटी वाढवा, क्वालिटी वाढवा. व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर क्वालिटी वाढवा. व्हिडिओ क्लिअर दिसत नाहीये याचा अर्थ तुमच्या क्वालिटीमध्ये प्रॉब्लेम आहे. तीनशे साठ असेल तर चारशे ऐंशी करा. ठीक आहे, ओके, काही विषय नाही, काही विषय नाही. ठीक आहे, बर पुढे चला. मग सागरी शोधांची सुरुवात करायची तर मग एखादी गोष्ट सुरू करायची तर पुढाकार कोण घेणार? नाही बाबा तुम्ही जा, तुम्ही जा. एखादी गोष्ट पुढे करायची, सुरुवात करायची तर आपण स्वतः तर सुरुवात नाही करत, पण दोन दोन देशांनी ही सुरुवात करण्याचं ठरवलं. कोणते दोन देश होते? पोर्तुगाल आणि स्पेन. कोणी कोणी सुरुवात केली? पोर्तुगाल आणि स्पेन. तर पोर्तुगालचं काय म्हणणं होतं, आपण मस्त आफ्रिका जो खंड आहे त्याच्या असं किनारा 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 जाऊ आणि एशियापर्यंत पोहोचू. पण स्पेन काय म्हणत होतं, नाही, पृथ्वी गोल आहे, बरोबर आहे, पृथ्वी कशी आहे? गोल, आपण पश्चिमेकडून जाऊ. कसं जाऊ? पश्चिमेकडनं. मग पश्चिमे पश्चिमेकडनं जाऊ, पृथ्वी गोल आहे, आपण त्या एशिया खंडापर्यंत पोहोचू. ठीक आहे, मग चला पुढे काय झालं ते बघूया आपण. पोर्तुगीलनं काय म्हटलं की असा आफ्रिका खंडाला आपण वळसा घालणार आणि असं आफ्रिका खंडाच्या खालून भागाने आपण नंतर एशिया खंडापर्यंत पोहोचणार. टप्प्याटप्प्यानं जाऊ आपण. कसं होतं? टप्प्याटप्प्यानं. त्यांची रणनीती जरा पद्धतशीर होती, चांगली होती, प्लॅनिंगनं केलेली होती. स्पेन स्पेन काय होते? पृथ्वी गोले जिंदगी झोले असं होतं स्पेनचं काम. पश्चिम दिशेने जाऊया असं, ठीक आहे, असं म्हणायचे ते. चला मग एवढी डेअरिंग का बरं केली त्यांनी?
त्या काळात तर काही जीपीएस नव्हतं, बरोबर आहे, काही ए आय नव्हते, जेमिनी नव्हतं, चॅट जीपीटी नव्हतं. एवढी डेअरिंग का केली? नवीन नवीन शोध लागले होते. कोणते शोध लागले होते नवीन नवीन भाऊ? समुद्रशास्त्र म्हणजे नेव्हिगेशन, दिशा यंत्र, होका यंत्र, उत्तर दक्षिण पूर्व पश्चिम दिशा त्यांना समजायला लागल्या होत्या. आणि जहाज बांधणी तंत्रज्ञान विकसित झालं होतं. जहाजांची बांधणी त्यावेळेच्या काळानुसार ऍडव्हान्स झाली होती त्यावेळेच्या. ओके, ठीक आहे. या दोन गोष्टींनी काही विषय नाही, या दोन गोष्टींनी काय केलं, त्यांना हिंमत दिली की चलो एशियापर्यंत पोहोचूया आपण. मग एक एक बघू आता. पहिले बघूया स्पेन. आता स्पेन जो होता, स्पेन क्रिस्तोफर कोलंबस हे स्पेनचे होते. जय हिंद सर, काही विषय नाही. क्रिस्तोफर कोलंबस, क्रिस्तोफर कोलंबस यांनी काय म्हटलं, आपण जाऊया. ठीक आहे, चुकीचा मार्ग, भारताचा शोध चुकीचा मार्ग निवडला त्यांनी. असं का म्हटलेले तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे कळेल. पृथ्वी गोल आहे, पश्चिम दिशेने चालायला सुरुवात केली. ठीक आहे, स्पेनमधून पश्चिमेकडे प्रवास करून भारताचा थेट मार्ग शोधणे हे त्यांचं उद्दिष्ट होतं. मग कसं, वैज्ञानिक आधार काय हो, पृथ्वी गोल आहे तेच आलं परत परत. त्याच्यानंतर नेव्हिगेशन तंत्रज्ञान वगैरे, पाठिंबा कोण दिला. मग आता एवढी मोठी मोहीम करायची तर खर्च लागणार ना, खर्च लागणार, रेशन लागणार, सगळ्या गोष्टी लागणार, जहाजाची बांधणी, जहाज लागणार तुम्हाला. मग याच्यासाठी मग कोणापुढे हात जोडावं लागतील ना, चॉकलेट द्यावं लागेल, लाडीगुडी लावावं लागेल. आपल्याला व्यापार करायचा आहे, आपण जर एखादा खंड शोधला तर आपण राजे बनू, आपल्याकडे ताकद राहील, आपण सगळ्यांना आपल्या आधिपत्याखाली आणू. असं कोलंबसनं स्पेनच्या राजघराण्या राजघराण्याला असं चॉकलेट दिले. मग त्यांनी काय दिलं, या मोहिमे या मोहिमेला राजाश्रय दिला की चलो हे घे टिळा आणि जा शोध लाव. कोणत्या खंडाचा, एशिया खंडाचा, आणि मसाले घेऊन ये, खूप दिवसाचं चटपटीत जेवण झालेलं नाही असं म्हणणं होतं त्यांचं. ठीक आहे, पृथ्वी नागाच्या डोक्यावर आहे का? असू शकते. ठीक आहे, नागाला विचारावं लागेल, नागाचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा, आपण फोन लावूया त्याला. ठीक आहे, अटलांटिक महासागर ओलांडून ऐतिहासिक प्रवास. मग आता सगळं रा स्पेनच्या राजाश्रय मिळाला म्हटल्यानंतर काय केलं त्यांनी, चला आता जाऊयाच भाऊ. मग स्पेनमधून कोलंबस निघले भाऊ, पश्चिम दिशेने निघले तीन ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस ला. कुठून निघले? पॉलस. ठीक आहे, पोर्तुगीज पॉलस स्पेनमध्ये, पोर्तुगीजने कॅनरी बेटावर पोहोचले पहिले. महत्वाचं काय काय तुम्हाला सांगतो सगळं, टेन्शन नका घेऊ. तिथून त्यांनी प्रस्ताव केला आणि बारा ऑक्टोबरला एक चौदाशे ब्याण्णव ला ते एका बेटावरती पोहोचले. चौदाशे ब्याण्णव, बारा ऑक्टोबर चौदाशे ब्याण्णव ला ते एका बेटावरती पोहोचले. तिथं त्यांना वाटलं यस, आम्ही जिंकलं, आम्ही एशिया सापडून टाकला, आम्ही एशिया सापडला. कोलंबस खुश झाला, बोगॅम्बो खुश हुआ, स्पेनची राजी राणी राजा खुश होणार असं त्याला वाटलं. ठीक आहे, कारण त्यावेळेस काही हे नव्हतं ना की चला लोकेशन कोणतं आहे, आपण कुठे आहे हे काय माहिती नव्हतं. नवीन शोध लावला. मग त्याने त्यांना नाव दिलं वेस्ट इंडीज. काय नाव दिलं? West Indies.
त्यांना काय नाव दिलं? वेस्ट इंडीज नाव दिलं. पण ते ऍक्च्युली वेस्ट इंडीज नव्हतं मित्रांनो. वेस्ट इंडीज नाव दिलं त्यांनी, कोणी? कोलंबसनी. आणि तिथल्या लोकांना रेड इंडियन्स, काय रेड, रेड असा शब्द दिला, रेड इंडियन्स म्हणून. ठीक आहे, बर आता बघा, तो आजच्या बहामास जो कोलंबस चौदाशे ब्याण्णव ला बारा ऑक्टोबरला ज्या बेटावर पोहोचला होता, त्याला असं वाटलं की हा एशिया खंड आहे, भारत आहे. तो भारत नसून बहामास, आत्ताचा कोणता आहे? बहामास. इथं लिहून देतो तुम्हाला, आत्ताचा तो आहे बहामास, बहामास. ठीक आहे, आणि त्याने नाव दिलं त्याला वेस्ट इंडीज. काय नाव दिलं? West Indies. Hello sir, hello, काही विषय नाही, चला लेक्चर कंटिन्यू करूया. वेस्ट इंडीज असं नाव दिलं आणि ते नाव तेव्हापासून आतापर्यंत वेस्ट इंडीजच म्हणून आलेलं आहे. आता तुम्ही जर भारत आणि म्हणजे क्रिकेटचे जर फॅन असाल तर तुम्हाला भरपूर वेळेस असं नाव आलं असेल मनामध्ये की यांना वेस्ट इंडीज का म्हणतात बुवा, त्याचं रिझन हे, त्यांना काय म्हणतात? West Indies. बर, मग पुढे चला, कळालं? बर, प्रवास कसा केला त्याने? अज्ञात अटलांटिक महासागर ओलांडून, अटलांटिक महासागरला त्यावेळेस अंधाराचा महासागर म्हणत होते, अंधार पूर्ण, फक्त नेव्हिगेशन उत्तर दक्षिण पूर्व दिशेच्या भरोश्यावर त्यांनी इथपर्यंत मजल मारली. ठीक आहे, समोर चला, कसा होता बघा, तीन अ, एक मिनिट हा, तीन ऑगस्ट होतं कधी कधी, तीन ऑगस्ट पासून सुरू केलेला प्रवास बारा ऑक्टोबरला, बारा ऑक्टोबर चौदाशे ब्याण्णव ला एकाच जमिनीवर थांबला आणि त्या जमिनीला नाव दिलं वेस्ट इंडीज. पण ऍक्च्युली तो एशिया खंड होता का? नाही, तो एक नवीन खंड होता, तो एक नवीन खंड होता. युरोप देशाला, एशिया देशाला तो एक खंड माहिती नव्हता. ठीक आहे, चला पुढे, कोणता खंड होता भाऊ मग तो? कोलंबसचा समज काय होता ते सगळं तुम्हाला एक्सप्लेन केलं मी. आपण भारतात पोहोचलो, ठीक आहे, त्याला वेस्ट इंडीज नाव दिले, सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या. अपेक्षित ठिकाण कोणतं होतं? इंडिया, पण पोहोचला वेस्ट इंडीज बेटावर, बहामास आत्ताचं, तिथल्या लोकांना रेड इंडियन्स म्हटलं, हेही तुम्हाला सांगितलं मी. वास्तव खरं तर तो एका पूर्णपणे नवीन खंडावर होता, म्हणजे नवीन खंडाचा शोध लागला होता. मग कोलंबस भाऊनं काय केलं, परत रिव्हिजन करा. आजचे बहामास आहे, कोलंबसला वाटले भारत, भारत नसून तो बहामास वेस्ट इंडीज एक नवीन खंड होता, तिथल्या लोकांना रेड इंडियन म्हटलं. ठीक आहे, अमेरिका होतं ना, हो येतो येतो येतो, अमेरिकेवर येतो ना, दोन मिनिटं थांबा ना, येतो ना. मग नव्या जगाची ओळख आणि अमेरिका नावाचा उगम. मग कोलंबसने लावलेला जो शोध होता एकोणीसशे त्र्याण्णव ते पंधराशे चार दरम्यान एकूण चार मोहिमा केला. किती मोहिमा केला? चार. म्हणजे कोलंबस त्या वेस्ट इंडीज खंडावरती चार वेळेस गेला. किती वेळेस गेला? चार. आणि त्या स्पेनच्या राजाला काय सांगितलं, आपण या खंडाचा शोध लावलेला आहे. कोणत्या खंडाचा शोध लावलेला आहे? एशिया खंडाचा. तिथून मसाले वगैरे ते घेऊन यायचा. पण त्याच्यानंतर आता अभ्यासू व्यक्ती असतात काही, असे अभ्यासू व्यक्ती होते आपले एक अमेरिगो. बघा आलं अमेरिगो, आता कळालं असेल तुम्हाला अमेरिका कसं आलं तर. अमेरिगो वेस्पुसी, काय नाव आहे? वेस्पुची. हा, अमेरिगो वेस्पुची याने चौदाशे नव्याण्णव ते पंधराशे दोन दरम्यान या नवीन सगळ्या प्रदेशाचा अभ्यास केला. त्याने तिथले जीवनशैली बघितली, तिथले माणसं बघितले, तिथले वनस्पती बघितल्या आणि त्याला कळालं की हा आशिया खंड नाहीये. कोलंबस भाऊन आपल्याला चुकीचं सांगितलं, त्याने आपल्याला फसवलं, हा आशिया खंड नाहीये, मग कोणता आहे? तर त्याने सिद्ध केले की ते नवीन जग आहे, एक नवीन युग आहे. आता ज्यांनी नवीन युगाचा शोध लावला त्यांचंच नाव त्या खंडाला देण्यात आलं आणि तिथे पडला अमेरिका असे नाव देण्यात आलं. जर तुम्हाला विचारलं अमेरिका खंडाचा शोध कोणी लावला तर तो लावला कोलंबस. कोणी लावला? कोलंबसने. पण त्याला नाव जे देण्यात आलं ते कोणाच्या नावावरून आहे? अमेरिगो वेस्पुची. ह्या गोष्टी लक्षात राहतील. क्लिअर आहे सगळ्यांना? क्लिअर आहे का इथपर्यंत सांगा एकदा कमेंट बॉक्समध्ये. सगळ्यांनी इथपर्यंत कमेंट बॉक्समध्ये क्लिअर आहे का सांगा. जय श्रीकृष्ण टाका. पुढे जाऊया आपण. अमेरिकेचा शोध लागला, आता भारताचा लावायचा आहे. ठीक आहे, जबरदस्त इतिहास शिकणार आहे आपण, जबरदस्त. सगळ्या काही गोष्टी व्हिज्युअलाइज होतील, क्लिअर होतील. ठीक आहे, हो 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 ठीक आहे, चालेल. बघा कुठून सुरुवात झाली होती आपली? मसाल्यापासून सुरुवात झाली होती, अमेरिकेवर पोहोचलो. ओके, राधे राधे, जय श्रीकृष्ण. तर तिथं लोक राहत होते का नाही? काय नाही बाबा, माझे तर रिश्तेदार नव्हते, तुमचे असतील तर सांगा. हा, मग भाग दोन, आता स्पेनचं काम संपलं भाऊ, स्पेनचं काम संपलं. Good evening sir, good evening, काही विषय नाही. स्पेनचं काम संपलं. आता स्पेनचं काम संपलं, त्याच्यानंतर आलं पोर्तुगीज. आता पोर्तुगीजांची योजना काय होती? आपल्याला आफ्रिका खंडाला असं पूर्ण वळसा घालून भारतापर्यंत पोहोचायचंय. ठीक आहे, आता कसं पोहोचायचं ते बघूया आपण. ठीक आहे, रेडीमेड मसाले कसं काय मिळत होते सांगतो तुला उद्या सकाळी. हा बघा, स्पष्ट ध्येय भारताशी थेट सागरी व्यापार सुरू करणे. पोर्तुगालची योजना काय होती की भारताशी थेट सागरी व्यापार सुरू करायचा होता, आफ्रिकाच्या किनाऱ्या किनाऱ्याने जायचं होतं असं. ठीक आहे, हा, आणि आता ही दीर्घकालीन योजना होती, टप्प्याटप्प्याने जायचं होतं. हा, टप्प्याटप्प्याने दिलेलं आहे तिथं सगळं तुम्ही वाचू शकता. आता पुढे काय झालं मग? मग कोण? बार्थोलोम्यू डायस. काय? बार्थोलोम्यू डायस यांनी मोहीम हाती घेतली. चलो, काय चलो, मग चालले ते आफ्रिका खंडाच्या दिशेने आणि इथे पोहोचले. कुठे पोहोचले? इथे. चौदाशे अठ्ठ्याऐंशी मध्ये तो आफ्रिका खंडाच्या दक्षिण टोकापर्यंत पोहोचला. दक्षिण टोकापर्यंत पोहोचला तो इथे, आणि त्याला नाव दिलं Cape of Storms. Cape of Storm म्हणजे वादळांचं, काय? वादळांचं भूशीर, वादळांची भूमी. काय? वादळांची भूमी असं नाव देण्यात आलं. ठीक आहे, नंतर त्या राजाने काय म्हटलं, आता पोर्तुगालच्या राजाने भारतापर्यंत पोहोचण्याची एक आशा निर्माण झाली, नवीन एक उमेद जगली. ठीक आहे, म्हणून त्या केप ऑफ स्टॉर्म्सला त्यांनी नाव दिलं Cape of Good Hope. काय नाव दिलं? Cape of Good Hope. Hope म्हणजे आशा, की चला भारतापर्यंत पोहोचायचं, एक आशा आपल्याला निर्माण झालेली आहे, म्हणून नाव दिलं Cape of Good Hope. मस्त आहे की नाही? इंटरेस्टिंग, खरं सांगा, जबरदस्त इतिहास आहे की नाही? असं मन लावून शिकायचं फक्त बरोबर, ठीक आहे, सगळ्या गोष्टी क्लिअर होतील. मग चला पुढं, चौदाशे चौऱ्याऐंशी आहे का? एक मिनिट चेक करूया, काही विषय नाही. चौदाशे अठ्ठ्याऐंशी आहे, एकदा चेक करा तुम्ही, चौदाशे चौऱ्याऐंशी नाहीये, चौदाशे अठ्ठ्याऐंशीच आहे. ठीक आहे, एवढ्या डीपमध्ये जाऊ नका, चौदाशे अठ्ठ्याऐंशी तुम्ही चेक करू शकता नंतर. ठीक आहे, आता पुढं कुठपर्यंत पोहोचले ते? केप ऑफ गुड होप पर्यंत पोहोचले. पुढे जाऊ आपण, आपल्याला शोध लावायचा, आज शोध लावायचा कसं बघा. आता नंतर मग केप ऑफ गुड होप पर्यंत पोहोचलेच होते का नाही? आता केप ऑफ गुड होप पर्यंत पोहोचलेच होते ते. मग वास्को द गामा काय म्हटले, चला बापा त्या खंडापर्यंत आपण पोहोचलोच आहे, मग त्या खंडापासून आपल्याला पुढे जाऊन भारताचा शोध लागतो का नाही हे बघूया. मग वास्को द गामा यांनी आठ जुलै चौदाशे सत्त्याण्णव रोजी पोर्तुगालच्या लिस्बन बंदरातून, आता इथून गोष्ट महत्वाची आहे कारण भारताचा शोध लागणं चालू आहे, भारतात सर्वात पहिले कोण आले, लिस्बन बंदरातून प्रवासाला सुरुवात केली. कोणत्या बंदरातून? लिस्बन. त्याने बार्थोलोमा डायसने ज्याचा शोध लावला होता केप ऑफ गुड होप पर्यंत मार्गाचा वापर केला, कारण तो मार्ग नकाशावरती आलेला होता तोपर्यंत शोध लावला म्हटल्यानंतर. ठीक आहे, तर काय काय होतं त्यांच्यासोबत? चार जहाजे आणि एकशे सत्तर खलाशी. ठीक आहे, काय काय होतं? चार जहाज आणि एकशे सत्तर खलाशी. ठीक आहे, आता एवढ्या जणांना घेऊन तो केप ऑफ गुड होप पर्यंत पोहोचला आणि इथून समोर त्याने मार्ग निवडला. आता मार्ग निवडताना त्यांना काय काय मदत झाली, चला बघूया एकदा. आठ जुलै चौदाशे सत्त्याण्णव एकदा बघून घ्या एका नजरेत. चार जहाजे एकशे सत्तर खलाशी, आठ जुलै चौदाशे सत्त्याण्णव डायसचा मार्ग वापरला. डायसने कशाचा शोध लावला होता? Cape of Good Hope. ठीक आहे, ठीक आहे, नेक्स्ट पुढं भारताचे आगमन वीस मे चौदाशे अठ्ठ्याण्णव. आता काय झालं, आफ्रिकेला आफ्रिकेचा वळसा केप ऑफ गुड होपला वळसा घातल्यानंतर ते मालिंदी किनाऱ्यावर बस पोहोचले, पूर्व किनाऱ्यावर. आता आफ्रिकेचा हा भाग आहे पश्चिम किनारा, इथून या याला वळसा घातल्यानंतर ते मालिंदी केनिया इथं पोहोचले. कोणत्या किनाऱ्यावर? मालंदी. आजचा जो भाग आहे तो केनियाचा भाग आहे. ठीक आहे, तिथे त्याला एक गुजराती वाटाड्या म्हणजे नेव्हिगेटर, एक गुजराती माणूस भेटला त्याला. ठीक आहे, गुजराती माणूस इथपर्यंत पोहोचलेले होते त्यावेळेस, कारण भारत इथे, ठीक आहे, भारत इथे आणि गुजराती माणूस इथपर्यंत पोहोचलेले होते, यांचा ट्रेड चालायचा, यांचा व्यापार चालायचा. ठीक आहे, हम्म बघू बघू थांबा, थोडंसं थोडंसं कंट्रोल करा, तुमची सगळ्या गोष्टी बरोबर आहे, थोडंसं कंट्रोल करा. वीस मे चौदाशे अठ्ठ्याण्णव ला मग शेवटी कलिकत बंदरावर पोहोचला. कोणाचा सहारा घेऊन? गुजराती वाटाड्याचा सहारा घेऊन. आता गुजराती वाटाड्याला सगळ्या गोष्टी माहित होता, नैसर्गिक फायदा, मान्सून वाराचा त्याला गोष्टी माहित होत्या की मान्सूनचा प्रवास कसा आहे, मान्सून वारे कसे जातात, अशा सगळ्या गोष्टीची माहिती देऊन वास्को द गामाला घेऊन तो पोहोचला कलिकत कप्पड. कोणत्या बंदरावर? कलिकत बंदरावर वीस मे चौदाशे अठ्ठ्याण्णव. ठीक आहे, सध्याचे कोझिकोड, सध्याचं नाव काय आहे त्याचं? कोझिकोड बंदरावरती पोहोचला. ठीक आहे, आणि या घटनेमुळे युरोप ते भारत थेट सागरी मार्ग अखेर सापडला की जो कोलंबसला जो वाटलं होतं की मी सा निवडलेला आहे तो खंड होता अमेरिका. पण हे जे आपले वास्को द गामा भाऊ आहे यांनी जो Cape of Good होपचा शोध लावलेला होता बायोमासने, बायोमास नाही रे, काय नाव आहे विसरलो मी, नाव जरा डेंजर येते, लक्षात राहू द्या, बार्थोलोम्यू बायोमासने, बार्थोलोम्यूने जो केप ऑफ गुड होपचा शोध लावला होता त्या मार्गाने जाऊन पुढे चौदाशे अठ्ठ्याण्णव वीस मे ला भारताच्या किनाऱ्यावर त्यांनी दखल दिली कलिकत येथे. ठीक आहे, आणि गुजराती नावाड्याने त्यांना मदत केली होती. ठीक आहे, आता पुढे कलिकत येथे आगमन झाल्यानंतर त्यांना जी मदत आहे, बरोबर आहे, त्यांना जी मदत आहे ती मदत म्हणजे काय, मदत म्हटल्यापेक्षा व्यापार करण्याची जी परवानगी दिली ती दिली त्यावेळच्या राजाने, कलिकतचा जो स्थानिक राजा होता झामोरीन, याच्यावरती प्रश्न येतो. ठीक आहे, या झामोरीन राजाने वास्को द गामाचे स्वागत केले. आ जाइए, आपका ही तो इंतजार था, या तुमचीच वाट बघत होतो, असं त्यांचं स्वागत केलं. आणि झामोरीनने पोर्तुगीजांना मसाल्यांचा वापर करण्याची परवानगी दिली. ठीक आहे, कळालं, परवानगी दिली. नव्या युगाची सुरुवात. आता काय झालं ना, नवीन शोध लागला, परवानगी दिली. आता एखादी गोष्ट, एखाद्या मार्गाचा शोध लागला, आता त्याच मार्गाने सगळे काही भारतापर्यंत येणार होते. म्हणजे काय, चौदाशे त्रेपन्न मध्ये कॉन्स्टंटिनोपल नावाचं जे केंद्र तुर्कांनी जिंकलं होतं त्याला चौदाशे कुठे गेला, चौदाशे अठ्ठ्याण्णव मध्ये एक सागरी मार्ग शोधून काढण्यात आला. आणि अशा पद्धतीनं दोन नवीन गोष्टींचा शोध लागला. पहिली गोष्ट अमेरिका खंडाचा शोध लागला आणि दुसरी गोष्ट एक नवीन सागरी मार्ग मिळवला, जो की फक्त जमिनीने व्यापार चालायचा, तो आता सागरी मार्गाने चालणार होता. ठीक आहे, ठीक आहे, नेक्स्ट. आता पुढे युरोपियन सत्तांचा प्रवेश. आता जर सागरी मार्ग सुरू झाला तर सागरी मार्ग सुरू झाल्यानंतर बाकीच्या युरोपियन सत्ता पण काय म्हणणार, आता तर मार्ग भेटलाय, आता आपल्यालाही व्यापार करायचा आहे, आपल्याला तिथपर्यंत पोहोचायचंय, आपल्यालाही तिथे इंडस्ट्री उभारायची, आपल्याला तिथून परवानगी घ्यायची आणि व्यापार सुरू करायचा आहे. ठीक आहे, मग हळूहळू डच, इंग्रज, फ्रेंच यासारख्या युरोपियन सत्तांनी भारतामध्ये प्रवेश केला.
आणि वसाहतवादाची सुरुवात झाली. वसाहतवाद म्हणजे तिथे वसाहती स्थापन करायच्या, लोकल लोकांना इन्व्हॉल्व करायचं, व्यापाराच्या नावाखाली त्यांना आपल्या सामील करून घ्यायचं आणि नंतर त्यांच्यावर अधिकार डांबवायचे, कारण हे आधुनिकदृष्ट्या सक्षम होते भारतापेक्षा त्यावेळेस. ठीक आहे, आणि इथून आधुनिक इतिहासा इतिहासाचा आरंभ सुरू झाला. आता इथून पुढे भारतात काय काय गोष्टी झाल्या त्या आपण नंतर बघणारच आहोत. एकदा थोडंसं बघून घ्या. चौदाशे त्रेपन्न ला कॉन्स्टँटिनोपलचा पडाव, चौदाशे ब्याण्णव ला अमेरिकेचा शोध आणि चौदाशे अठ्ठ्याण्णव ला भारताचा शोध म्हणू शकता. भारताचा शोध नाही म्हणता येणार त्याला, भारत तर होतच सुरुवातीला त्यांच्या नजरेमध्ये, फक्त एक नवीन मार्गाचा शोध लागला, सागरी मार्गाचा. ठीक आहे, आणि ही अशी एक साखळी निर्माण झाली. ठीक आहे, चालेल. आजचा सेशन कसा होता एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगा. सगळ्या गोष्टी तुम्हाला जवळपास जवळपास क्लिअर करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. ठीक आहे, तुम्हाला जर सेशन आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाका जय श्रीकृष्ण. आपण याच्यासाठी एक टेलिग्राम ग्रुप तयार करणार आहोत प्रायव्हेटवाला. हे आपलं इन्स्टा आणि यूट्यूबवर तुम्ही मला लाईव्ह बघितलेलं आहे म्हणजे आहेच, एकच नंबर, काही विषय नाही. ठीक आहे निकिता, चांगलं नॉलेज आहे तुमचं, काही विषय नाही, आपण बघूया ते. जास्त कसं आहे ना आपलं बघा, आपल्या चॅनलवरती नवीन मुलं आहे, नवीन विद्यार्थी. आता तुम्ही जे कमेंट बॉक्समध्ये मला सांगत आहे पहिल्यांदा परमिशन नाकारले, दुसऱ्यांदा हे केले, तुमचा अभ्यास चांगला आहे प्रकारे. काही जण आठवीपासून आहे, नववीपासून आहे, दहावीपासून आहे, सगळ्यांना गोष्टी कळू द्या. मला माहिती आहे तुमच्याकडे स्टडी आहे, चांगला आहे, चांगलं, त्याच्यात काही वाद नाही, फक्त शांततेत व्हिडिओ बघून घ्या. ठीक आहे, आणि एखाद्या वेळेस जर माझं काही चुकलं तर चुकू शकतं, कमेंट बॉक्समध्ये सांगायचं सर हे नाही, असं नाही, असं आहे गोष्ट. ठीक आहे, काही काही आता मी तुम्हाला सांगत आहे ना, आपल्याला सगळ्या गोष्टी मिळून, तुमच्या आणि माझ्या गोष्टी मिळून समोर जायचंय. ठीक आहे, त्याच्यासाठी टेन्शन घ्यायचं नाही. ओके, पुढं धन्यवाद सर्वांना. आता उद्या भारतात कोणत्या कोणत्या सत्ता आल्या, त्यांचा क्रम काय होता, शोध लागला सागरी मार्गाचा, मग समोर तर काही ना काही येणारच ना. तर पुढे येणाऱ्या जे काही सत्ता भारतामध्ये होत्या, कोणत्या वर्षी कशा कशा आल्या, कुठे कुठे वसाहत झाली, आता आपण भारताच्या इतिहासाकडे उद्यापासून वळणार आहोत. सर्वांना शुभरात्री, जय श्रीकृष्ण माऊली. आणि कमेंट बॉक्समध्ये मी आता तुम्हाला पाच प्रश्न टाकणार आहे. या लाईव्ह व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये पाच प्रश्न टाकणार आहे, त्याचे उत्तर तुम्ही पटापटा द्यायचे जर तुम्हाला व्हिडिओ समजला असेल तर. सर्वांना जय श्रीकृष्ण.